Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
कुडाळ रेल्वे स्थानक सुशोभीकरणाचा शुभारंभ 4 सप्टेंबरला माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे.
नमस्कार. खरं म्हणजे गावामध्ये मुंबईहून येणाऱ्या चाकरमान्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे, ती म्हणजे आता कुडाळ रेल्वे स्थानक परिसर सुशोभीकरणाचा शुभारंभही गणपतीच्या सणाच्या अगोदर सुरुवातीलाच होत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4 रेल्वे स्थानकांच्या सुशोभीकरणाचं काम पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्यांनी भरघोस असा निधी उपलब्ध करून दिल्याने या चारही रेल्वे स्थानकांचं खरं म्हणजे कायापालट झालेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 4 पैकी सावंतवाडी, कणकवली आणि सिंधुदुर्ग नगरी या रेल्वे स्थानकांचं शुभारंभ झालेला आहे. तर कुडाळ या रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचा शुभारंभ प्रतीक्षेत होता, मात्र आता ती प्रतीक्षा संपली आहे आणि आता शुभारंभाचा काळ एकदम जवळ आलेला आहे. तो म्हणजे 4 सप्टेंबर. 4 सप्टेंबरला दुपारी 12 वाजता या कुडाळ रेल्वे स्थानकाचा सुशोभीकरणाचा शुभारंभ होणार आहे. हा शुभारंभ माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या 3 रेल्वे स्थानकांपैकी कुडाळ रेल्वे स्थानक हे फार मोठं स्थानक आहे आणि त्याचं सुशोभीकरणही खूप चांगल्या पद्धतीत करण्यात आलेलं आहे. आपण हे सुशोभीकरण पाहूया. सर्व ठिकाणी चांगली पार्किंगची व्यवस्था आणि त्याचबरोबर चांगलं रिक्षा स्टँड, त्यांनाही चांगल्या पद्धतीने आपल्या ग्राहकांसोबत जायला मिळेल अशा स्थितीचं करण्यात आलेलं आहे. हा बाहेरचं प्रवेशद्वार आहे, भव्य दिव्य असं बाहेरचं प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वारावर येवा कोकण आपला कसा असं म्हटलेलं आहे. विद्युतची आणि काही कामं बाकी आहेत. आतमध्ये प्रवेश करण्याचं हे ठिकाण आहे, इथून आपण आत जाणार आहोत. सुंदर असं गार्डन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
त्यानंतर या बाजूला चारचाकी वाहतूक पार्किंगसाठीची व्यवस्था करण्यात आली आहे. खरं म्हणजे विमानतळांचे जे स्थानकं, जी विमान स्थानकं असतात त्यांचे जसे प्लॅटफॉर्म असतात त्याच्याहीपेक्षा सुंदर असा लुक ह्या पूर्ण कुडाळच्या रेल्वे स्थानकाला देण्यात आलेला आहे. कोकणातला सगळ्यात मोठा आणि आनंदाचा उत्सव म्हणजे गणपती उत्सव. या गणपती उत्सवासाठी येणारे चाकरमानी यांच्या स्वागतासाठी हे कुडाळ रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण पूर्ण झालेलं आहे आणि 4 तारीखला याचं सुशोभीकरणाचं लोकार्पण होणार आहे. हे लोकार्पण मगाशी सांगितलं केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे, पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत होणार आहे. त्यासाठी हे रेल्वे स्थानक सज्ज झालेलं आहे. आपण आता या रेल्वे स्थानकाचं जे सुशोभीकरण झालेलं आहे त्याचं आपण दर्शन घेतलेलं आहे. सिंधुदुर्गमधली जी कला आहे याचं सर्व सगळीकडे आपल्याला दर्शन दिसतं. कुडाळ असेल, कुडाळमधलं आजूबाजूचे जे ठिकाण आहेत, संत रावळ महाराज, त्यानंतर इथलं म्हणजे जगातलं पहिलं साई मंदिर ज्याला म्हटलं जातं कविलकाट्यामध्ये झालेलं आहे. त्या कविलकाट्यातील साई मंदिर याचंही आपण या ठिकाणी चित्र पाहिलेलं आहे. अशी सगळी रचना या स्थानकामध्ये करण्यात आलेली आहे आणि याचा शुभारंभ आता एक दिवस बाकी राहिलेला आहे. शुभारंभ 4 तारीखला होत आहे. कोकणसाद लाईव्हसाठी लहू माडेश्वर, कुडाळ.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.